नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे संत शिरोमणी आचार्य 108 विद्यासागरजी महाराज प्रथम समाधी दिवस महामहोत्सव उत्साहात संपन्न. हेरले, 18 फेब्रुवारी 2025. संत शिरोमणी आचार्य 108 विद्यासागरजी महाराजांचा भव्य प्रथम समाधी दिवस महामहोत्सव अत्यंत उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. परमपूज्य मुनिश्री 108 विदेहसागरजी महाराज यांच्या सानिध्यात या पवित्र सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संत शिरोमणी आचार्य 108 विद्यासागरजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या 2 दिवसीय धार्मिक महोत्सवात विविध धार्मिक विधी पार पडले. मंगल निनाद, सामूहिक भक्ती, अभिषेक, शांतिधारा तसेच आचार्य 108 विद्यासागरजी महाराज विधान यासारख्या पवित्र विधींमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. भव्य शोभायात्रा या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरली, ज्यामध्ये रथ, घोडे, वाद्यपथक यांचा भव्य समावेश होता. यावेळी मोठ्या संख्येने श्रावक श्राविकांनी या शोभायात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. भक्तिमय आणि उत्साही वातावरणात हा सोहळा मोठ्या श्रद्धेने संपन्न झाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.